नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी नऊवारी कलेक्शन घेऊन आलोय, जे कंची सेमी कंचीमध्ये, आणि तुम्ही हे स्टिचही करू शकतात. भरपूर प्रकारच्या पद्धतीने स्टिच करू शकतात, राजेशाही पद्धतीने, पेशवाई पद्धतीने. उलट पद्धतीने मस्तानी एक पॅटर्न आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंगही करून तुम्ही नऊवारी नेसू शकतात. आणि बघू शकता तुम्ही, भरपूर मोठी साडी आहे. सो कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे तानामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी का स्टिच एकदम मस्त बसतं. आणि याला ब्लाऊजही पिंक मध्ये कॉन्ट्रास्ट दिलाय. सो ब्लाऊजही बेस्ट आहे, पदरही बेस्ट आहे आणि शाईनही खूप बेस्ट आहे. आणि बुट्टा जरा मोठा दिलाय. तर याच्यातच मी कॉम्बिनेशन घेऊन आलोय, जे लग्नासाठी येल्लोला ग्रीन कॉम्बिनेशन भरपूर चालते. तर हे स्पेशल ही साडी स्टिच एकदम मस्त बसते. तर मी त्याच्या स्वरूपात तुम्हाला दाखवतोय. तर हे कंचीपुरमची डिझाईन आहे, जे हे कंची बॉर्डर आम्ही असं म्हणतो. ग्रीनला ग्रीन कॉम्बिनेशन दिलंय, त्यात मोर म्हणजे पैठणी पॅटर्न जरा मिक्स केलं याच्यात. तर हे एक पॅटर्न बघा, हा कलर कॉम्बिनेशन बघा, पॅटर्न सेमच आहे. पिंकला ग्रीन बॉर्डर, त्यातच रेड पिंक असलेली मिक्स जरा रॉयल पिंक मध्ये आणि ग्रीन बॉर्डर आहे. हा पण एक मस्त कॉम्बिनेशन दिसतो. अजून जरा नऊवारीमध्ये प्रकार दाखवतो. तर याची प्राइस रेंज साधारण 3500च्या आसपास आहे. तर हा एक प्रकार बघा नऊवारीचा, हिची बॉर्डर एकदम बेस्ट आणि बुट्टी पण एकदम बेस्ट आणि शाईन तुम्ही बघा, अप्रतिम असे कलेक्शन. जर का तुम्ही विधी हळद वगैरे नऊवारी जर का विचार करत असाल, बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी. आणि एकदम बजेटमध्ये 3500, म्हणजे हे सगळे साड्या 4000च्या आसपास आहे, 4000च्या आत आहे. कॉम्बिनेशन बघा तुम्ही, डिझाईन बघा बॉर्डरवरची, रामाला पिंक बॉर्डर, हे एक अप्रतिम कलेक्शन मधली अप्रतिम कलेक्शन. तर हा एक बघा. तर आमची लवकरच जळगावलाही ब्रँच ओपन होते. ऑलरेडीच मुंबई, पुणे, औरंगाबाद, आता जळगावलाही सुरू होते. तर हे नऊवारीचं कलेक्शन तुम्हाला प्रत्येक ब्रँचमध्ये बघायला मिळेलच. फक्त कन्फर्म करून या, तुम्ही एकदम लांबून येतात आणि जर काय सोल्ड झाली असेल तर खूप हार्ड होतं. तर हे कॉम्बिनेशन बघा, एकदम धुपचा आहे आणि यात सिल्वरचं वर्क केलं. आता हे एक बघा, हे कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. सेल्फमध्ये जरा सिल्वर आहे, यालाही स्टिच करू शकतात. ग्रीन ग्रीन ते एकच एकच नंबर दिसते. जरा खोलून कलर कॉम्बिनेशन बघा. तर हे नऊवारीचे एकदम अप्रतिम असे कलर कॉम्बिनेशन. त्याच्यातच अजून पेशवाईमध्ये, सॉरी, मदुराई सिल्कमध्ये हे एक बघा. याची प्राइस रेंज जरा ही प्युअर असल्यामुळे 9,500च्या आसपास साडी जाती. नऊवारी पैठणी बॉर्डर आहे आणि मीना बुट्टी आहे. तर हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघा, शेवट पिंकला ग्रीन कॉम्बिनेशन. तर कुठला कलर कॉम्बिनेशन चांगला वाटला कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आमच्या सगळ्या ब्रँचला भेट द्या. ब्रँचच्या ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.